छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिकेचा स्वच्छता विभागामध्ये जवळपास एकसष्ट असे स्वच्छता निरीक्षक Sanitary Inspector कार्यरत आहे. आणि मी गेले वर्षभरामध्ये माझा अनुभव बघता भरपूर ठिकाणी आपण महानगरपालिकामार्फत घंटागाडी आणि या सर्व व्यवस्थित पाठवूनसुद्धा बरेच ठिकाणी लोक रस्त्यावर आणि उघड्यावर कचरा फेकतात आणि त्यासाठी आपले Sanitary Inspector त्यांचं काम आहे की इन्स्पेक्ट करणे आणि जर चुकीचा होत असेल तर त्यांच्याविरुद्ध दंड लावणे हे त्यांचं कार्य आहे. परंतु माझ्या स्वच्छता निरीक्षक यापूर्वी एक कॉमन ड्रेस, नॉर्मल ड्रेसमध्ये राहायचं आणि त्यामुळे भरपूर नागरिकांना ज्यावेळेला दंड आकारण्यासाठी जात असताना त्याला अडीअडचणी यायचा. म्हणून आम्ही विभाग प्रमुख श्री विजय पाटीलंना सूचना केली की सर्व आपल्या परमनंट इन्स्पेक्टर्स आहे आणि त्यासोबतच आउटसोर्सिंग जे इन्स्पेक्टर्स आहे त्याला युनिफॉर्ममध्ये राहायला पाहिजे आणि लोकांचा देखरेखावर नजर ठेवला पाहिजे. त्यामध्ये त्यांनी कोणीही उघड्यावर कचरा फेकता कामा नये आणि ओला वा सुका कचरा वेगळा करूनच दिला पाहिजे आणि त्यासाठी महानगरपालिकांनी दंडसुद्धा आकारण्याची ठरावही पारित केलेला आहे. जर यापुढे मी त्यांना विभागाला सूचना केली की या सर्व इन्स्पेक्टर सकाळी कर्मचारी येण्या अगोदर, म्हणजे कर्मचाऱ्यांचा येण्याचा सहा वाजता सुरुवात होतो, त्यांनी साडेपाच वाजता फील्डवर राहायला पाहिजे आणि दोन वाजतापर्यंत जे कर्मचारी सर्व गेल्यावरच त्यांनी घरी गेलं पाहिजे. त्यासाठी हजेरी ॲपच्या अनुषंगाने तसेच प्रत्येक सॅनिटरी इन्स्पेक्टरकडे आपण वॉकी टॉकी दिलेला आहेत. ज्या पद्धतीने एखाद्या एमर्जन्सी परिस्थितीमध्ये असतं तर तातडीनं बोलता येतं, ज्या पद्धतीने पोलिसांकडे गुन्ह्याचं साठी गुन्हा तपास, लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी आहे. परंतु माझ्या महानगरपालिकेचं एरियामध्ये स्वच्छताची ऑर्डर राहायला पाहिजे, सॅनिटरी ऑर्डर राहायला पाहिजे, त्यासाठी हा नवीन पैलू आहेत. आणि नक्कीच आज एप्रिल तारीख एक तारीखपासून या वर्षभर आणि मराठी नववर्ष आपण कालपासूनच परवापासूनच सुरू केल्या. आता या आर्थिक वर्षामध्ये स्वच्छ सर्वेक्षणामार्फत या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत स्वच्छतेमध्ये चांगलं चांगलं काम करून देशामध्ये नावलौकिक शहरामध्ये आपले नावही जोडलं पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.